तर बघा, काय जाहिरात आहे ही. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचं नाव श्री शारदा भवन education society, Nanded. With interview. Shri Sharda Bhavan education society, Nanded या व्यवस्थापनाच्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता सुरुवातीला जातीने रिक्त पदात तपशील दिलेला आहे. एकूण जागा आहेत बघा, अनुसूचित जातीच्या 10, अनुसूचित जमातीच्या 6, विजा अच्या 3, विजा विमुक्त जाती अच्या 3, भज बच्या 2, कच्या 1, डचे 0, इतर मागासवर्ग 9, विमाप्र 0, SCBCच्या 6, EWSच्या 6, नंतर अल्पसंख्याक 19, अराखीव 19, असे एकूण 62 जागा आहेत. नंतर अनुदानित पदे कनिष्ठ महाविद्यालयासाठी, ज्युनियर कॉलेजसाठी बघा, मराठीसाठी 2 जागा आहेत, माध्यम मराठी, हिंदीसाठी 1 जागा आहे, समाजशास्त्र 1 जागा, History of Development of Indian Music 1 जागा, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी इंग्रजी 1 जागा, सचिवांची कार्यपद्धती मराठी 1 जागा, शारीरिक शिक्षण मराठी 1 जागा, राज्यशास्त्र 1 जागा, अर्थशास्त्र 1 जागा, सहकार 1 जागा, वाणिज्य संघटन व व्यवस्थापन 1 जागा, भौतिकशास्त्राची 1 जागा, रसायनशास्त्राच्या 8 जागा, जीवशास्त्राच्या 3 जागा, गणिताच्या 7 जागा आणि तशीच एक जागा आहे हे ॲग्रिकल्चर अँड टेक्नॉलॉजी इंग्रजीची एक जागा. तर बघा, आता सगळं शिक्षणसेवक पदासाठी जागा आहेत. माध्यम मराठी आहे आणि शिकवण्याचं माध्यम काही इंग्रजी, काही मराठी आणि वेतन श्रेणी सगळ्यांसाठी 20,000 रुपये मानधन आहे. त्यानंतर अनुदान पदे माध्यमिक विभाग 9वी ते 10वीसाठी. बघा, आता इथं हिंदीच्या 3 जागा आहेत, हिंदी माध्यम, इंग्रजी माध्यम इंग्रजीच्या 2 जागा, गणिताचं इंग्रजी माध्यम 1 जागा, अशा 5 जागा आहेत. आणि शिक्षणसेवक पदासाठी मानधन 18,000 रुपये 9वी ते 10वीसाठी. नंतर अनुदानित पदे माध्यमिक विभाग 6वी ते 8वीसाठी. बघा, शिक्षणसेवक विज्ञान 1 जागा, संस्कृत 1 जागा, गणित विज्ञान 1 जागा, इंग्रजी 1 जागा, सर्वांचं माध्यम इंग्रजी आणि याचं मानधन आहे एकत्रित 16,000 रुपये 6वी ते 8वीसाठी. नंतर अनुदानित पदे माध्यमिक विभाग 5वीसाठी मराठी इंग्रजी 4 जागा आहेत, सर्व विषय HSC D.Ed 16,000 रुपये मानधन आहे. नंतर अनुसूचित 20% पद माध्यमिक विभाग 6वी ते 8वीकरता बघा, हिंदीच्या 2 जागा, मराठीची 1 जागा आणि शिक्षणसेवक पदासाठी आणि याची वेतन श्रेणी S14 S14. नंतर अंशदानित 20% पद माध्यमिक विभागासाठी 9वी ते 10वीसाठी आहे. बघा, आता इंग्रजीची 1 जागा, विज्ञानची 1 जागा आणि गणिताची 1 जागा, याचंसुद्धा मानधन आहे S40 S40 S40. नंतर कनिष्ठ महाविद्यालय पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे MA, MSc, M.Com, B.Ed. नंतर माध्यमिक विभागातील पदासाठी 9वी ते 10वी शैक्षणिक पात्रता BA, BSc, B.Ed. नंतर माध्यमिक विभागातील पदासाठी 5वीसाठी शैक्षणिक पात्रता HSC D.Ed.
सूचना काय आहेत बघा. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर नोंद केलेली आहे ते उमेदवार याच्यासाठी अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्ज धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन जाहिरात ऑनलाईन अर्ज करतील. पाचवी ते सहावी व आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागलेला असला तर असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET सामाजिक शास्त्र विषय ठेवून उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी या गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2, CET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता पाचवी, आठवी, नववी आणि 12वी अध्यापक विद्यालय गटातील पदासाठी अर्ज करणारे उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट 2022 चाचणीत प्रविष्ट असणं आवश्यक आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासाठी आपल्याला teacherrequirement.org या संकेतस्थळाला पवित्र प्रणालीद्वारे उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय याचं अवलोकन करून स्वतःची खात्री करून ऑनलाईन अर्ज करावे. व्यवस्थापनाने जाहिरातीतील दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षणाचा पदाचा समावेश आहे. दिव्यांगाचे एकूण 4% आरक्षणानुसार वरील पदापैकी एक पद अस्थिव्यंगासाठी आरक्षित राहील. व्यवस्थापनाने जाहिरात दर्शवल्याप्रमाणे आरक्षणाचे पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अध्यापनाच्या दोन विषयासाठी एक एक पूर्णकालीन पदाची जाहिरात असल्यास पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिकशास्त्र सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 अनुसार माध्यमिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली. आरक्षणाची कार्यपद्धती सदर आरक्षणाच्या अनुषंगाने मान्य उच्च न्यायालय मुंबईत दाखल याचिका 2024 तसेच या अनुषंगिक इतर याचिकावरील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.